shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 18 ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा विधी आणि पूजा करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. पंचांगानुसार यंदा पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:57 सुरू होणार आहे. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करतं आणि तेरस 13वा दिवस दर्शवितो. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून दुधाच्या सागरातून प्रकट झाली होती. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरींची उत्पत्ती याच दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी सोने चांदी भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून 13 दिवे बनवले जातात आणि ते संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यामुळे यमाची कृपा प्राप्त होते आणि अकाल मृत्यूचं भय टळतं. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीम श्री क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा. तसेच आपल्याला आवर्जून कुबेर चालिसाचे पठणसुद्धा करायचे. यामुळे आपल्यावर कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत हे फूल तुम्हाला कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका. लगेचच आपल्या घरी घेऊन या आणि माता लक्ष्मीला अर्पण करा. हे फूल अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार आहे. आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. ते हे फूल कुठे ठेवायचे, कोणत्या वेळेत ठेवायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान कुबेर यांची स्मरण करायचं आणि आंघोळ करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करण्याला शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे त्यामध्ये 13 पटीने वाढ होते. तर जर तुम्ही या वस्तू खरेदी करणार असेल तर तुम्हाला आवर्जून अमृत काळामध्ये ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. अमृत काळ हा सकाळी 8:50 सकाळी 10:33 असणार आहे. या दिवशी आपल्याला चौरंगावर भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची, दिवे लावायचे आहेत, पूजेचा कलश, धान्य, सोन्याचे चांदीचे दागिने, पैसे आणि धने ठेवायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला चौरंगावर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. देवांनी फळे, मिठाई, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. खरेदी केलेल्या नवीन वस्तू पूजेत ठेवून त्यांची पूजा करायची आणि यानंतर या वस्तू आपण वापरू शकतात. शेवटी आपल्याला धूप दीप दाखवून देवांची आरतीही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी गायीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी धनतेरसची पूजा करणार असेल तर तिथे सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता ज्या झाडाचं आपल्याला फूल घेऊन यायचं ते म्हणजे गोकर्णीचं. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मी देवी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्म ग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णीचे फूल खूप फायदेशीर आहे.
गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामांमध्ये यश मिळते. गोकर्णी फुलामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. आणि म्हणूनच आवर्जून आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी गोकर्णी म्हणजे आपल्याला निळ्या गोकर्णीची 5 फुलं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला 5 विड्याची पानं जी आहेत ती घ्यायची आहे. जी विड्याची पानं घेणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. तर या विड्यांच्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता आपण जर धनतेरसची पूजा मांडली असेल तर तिथेच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, त्यासमोर या 5 विड्यांच्या पानांना ठेवायचं आणि त्यावर जी आपण 5 गोकर्णीची फुलं घेऊन आलेली आहेत ती सुद्धा ठेवून घ्यायची आहेत. आता आपल्याला माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचप्रमाणे या प्रत्येक गोकर्णीच्या फुलाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे आणि तिथेच देवघरासमोर बसूनच आपल्याला काही सेवा करायची. तर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, भगवान कुबेरांचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि त्याला हळदीमध्ये आपल्याला बुडवून पूर्ण पिवळं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आता जी आपण गोकर्णीची फुलं माता लक्ष्मी समोर ठेवलेली ती काही वेळाकरता तशीच ठेवायची. त्यानंतर ती 5 फुलं, त्याचबरोबर हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता या फुलांवर आपण सेवा केलेली आहे त्यामुळे हे अभिमंत्रित होतं. आता अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल, तिथे ठेवायचं. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास हा होत असतो. की अगदी तुमचा नोकरी व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे अभिमंत्रित पोटली जी आहे ती ठेवू शकता. ज्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केला जातो त्या घरामध्ये स्थायी रूपामध्ये माता लक्ष्मीची कृपा ही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.